सोलापूर शहराजवळ असलेल्या बोरामणी गावाजवळ पंढरपूरकडे निघालेल्या बसचा भीषण अपघात झालाय. अपघाताची भीषणता इतकी तीव्र होती की बसच्या एका बाजूचा पूर्णपणे भाग चेंदामेंदा झालाय. कर्नाटक राज्यातील बिदरहून पंढरपूरकडे जाणाऱ्या बसला ट्रकनं जोरदार धडक दिली. त्यामध्ये बसमधील प्रवाशांना गंभीर दुखापत झाली आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघात एवढा भीषण होता की बसचा एक भाग पूर्णपणे उघडा पडलाय. या अपघातात 16 प्रवासी जखमी झाले असून यातील 6 जणांची प्रकृती गंभीर असल्याची प्राथमिक माहिती मिळते. 5 ते 6 प्रवाशांची प्रकृती चिंताजनक असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तसेच हे प्रवासी पंढरपूरला दर्शनाला जात असल्याचं सांगण्यात येत आहे. शासकीय रुग्णालयात 7 प्रवाशांवर उपचार सुरू. शासकीय रुग्णालयातील पोलीस चौकीत झालेल्या नोंदीनुसार 7 रुग्णांना उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. आणखी प्रवासी या खासगी रुग्णालयात उपचार घेत आहेत.